सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 1 जून 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात 8वी ते 10वी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा. नुकसानीचे पंचनामे तात्काळ पूर्ण झाल्यावर शासनाकडून निश्चितपणे मदत. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील. फलटण तालुक्यातील बाधित गावांना भेट देऊन नुकसानीची पाहणी. सातारा जिल्ह्यात इतर तालुक्यांच्या तुलनेत फलटण, माण, खटाव या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे तात्काळ पूर्ण करून भरपाईसाठी त्वरित सादर करावेत. एकत्रितपणे पंचनामे राज्य शासनाला प्राप्त झाल्यावर शासन निकषानुसार निश्चितपणे मदत करेल, अशी ग्वाही मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली. फलटण तालुक्यातील बाधित गावांना भेट देऊन नुकसानीची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. खालसा केलेल्या जमिनीवर वारस नोंदी लावण्याची जांबे तालुका सातारा ग्रामस्थांची मागणी. जांबे तालुका सातारा या गावातील 300 एकर खालसा केलेल्या जमिनींवर चुकीच्या वारस नोंदी करण्यात आल्या आहेत. जांबे येथील 1955 साली मंजूर असलेल्या फेरफार क्रमांक 160 या फेरफाराचा सातबारा शासन सदरी अंमल करण्याची मागणी ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. जांबे ग्रामस्थ सन 1920 पासून या जमिनीची चावडी भरत आहे, परंतु महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने वारस नोंद करून सातबारावर चुकीच्या नोंदी केल्या असून त्या हटवण्यात याव्या, अशी मागणी जांबे ग्रामस्थांनी केली आहे. फलटण येथील दी यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक मंडळ बरखास्त. अर्धशतकाडे वाटचाल सुरू असलेल्या फलटण येथील दी यशवंत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड फलटणचे संचालक मंडळ महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 मधील कलम 110 अ मधील तरतुदीनुसार बरखास्त करून सहकार आयुक्त तथा निबंधक सहकारी सोसायटी महाराष्ट्र दीपक तावरे यांनी उपनिबंधक सहकारी संस्था सातारा कार्यालयातील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था JP Shinde यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली आहे. विद्यार्थ्यांना उत्पन्न जातीचे दाखले तातडीने मिळावे, मराठी क्रांती मोर्चाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्ह्यात सर्व शाळा व महाविद्यालय प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. मात्र सेतू कार्यालय, महाई सेवा केंद्र यांच्याकडून विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेसाठी आवश्यक दाखले गतीने मिळत नाही. त्यामुळे यापूर्वी विद्यार्थ्यांचे नुकसान झाले आहे. यावर्षी असा प्रकार होऊ नये यासाठी मराठा क्रांती मोर्चाकडून जिल्हाधिकाऱ्यांसह विविध तालुक्यातील तहसीलदार, आमदारांना निवेदन देण्यात आले आहे. पवई नाक्यावर अपघाताचा थरार, चालक खाली उतरताच मोकळी रिक्षा सुसाट धावली, 4 ते 5 वाहनांचे नुकसान. साताऱ्यातील वर्दळीच्या पवई नाक्यावर शनिवारी दुपारी 1च्या सुमारास रिक्षा विना चालकाची मोकळी उतारावरून सुसाट सुटली. तिने सुमारे 4 ते 5 वाहनांना ठोकर दिली. सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही. नागरिकांनी भर दुपारी अपघाताचा हा थरार पाहिला. साताऱ्यातील तहसील कार्यालयाच्या कॉर्नरला एसटी पडली बंद, 5 तासांहून अधिक काळ वाहतूक कोंडी.
ST महामंडळाची ST bus शनिवारी सकाळी 8 वाजता सातारा तहसीलदार कार्यालयाच्या कॉर्नरला बंद पडली. सातारा बसस्थानकाच्या हाकेच्या अंतरावर पडलेली बस सुमारे 5 तासांहून अधिक वेळ एकाच जागेवर उभी होती. त्यामुळे वाहन चालकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागले. त्यामुळे ST महामंडळाचा गलथान कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. विविध लांब पल्ल्याच्या मार्गावर बसेस सुस्थितीत सोडण्यात याव्या अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. खंडणी प्रकरणी साताऱ्यात एकावर गुन्हा, तक्रार मिटवण्यासाठी 5 लाखांची मागणी. शासकीय जागेत अतिक्रमण केल्याचा तक्रार अर्ज जिल्हाधिकारी सातारा नगरपालिकेत करून ते प्रकरण मिटवण्यासाठी 5 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. जुनेद सिराज काजी, राहणार मल्हारपेठ, सातारा असे संशयिताचे नाव आहे. या प्रकरणी मोहसिन मेहबूब सय्यद, वय 36, राहणार सदर बाजार, सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कोयता हल्ला प्रकरणी साताऱ्यात 3 जणांवर गुन्हा. घरावर दगड कोणी मारला असे विचारल्याच्या कारणातून तिघांनी मारहाण करत कोयता हल्ला केल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नितीन सयाजी गायकवाड, वय 36, राहणार खेड, सातारा यांनी संकेत गायकवाड, शिवाजी गायकवाड, अनिकेत गायकवाड, सर्व राहणार खेड, सातारा यांच्या विरुद्ध तक्रार दिली आहे. रविवारपेठ सातारा येथून दुचाकीची चोरी. रविवारपेठेतून अज्ञात चोरट्याने MH 12 KC 7280 या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली. ही घटना दिनांक 28 मे रोजी घडली असून या प्रकरणी विनोद शिवाजी गायकवाड, वय 51, राहणार रविवारपेठ, सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दर्जाई, तालुका खटाव येथे भिंत पडून युवक जखमी. खटाव तालुक्यातील दर्जाई येथील खामकर वस्तीवरील नारायण जगन्नाथ खामकर यांच्या राहत्या घराची भिंत पडून त्यांचा मुलगा आदित्य नारायण खामकर, वय 18 हा जखमी झाला. मागील 4 दिवसात दुष्काळी खटाव तालुक्यात जोरदार पाऊस झाला. या पावसात रात्रीच्या वेळी खामकर यांच्या वस्तीवरील घराची भिंत अचानक पडली. त्यावेळी घरात झोपलेल्या आदित्य याच्या अंगावर भिंतीचे दगड माती पडली. त्याच्या तोंडाला व हाताला किरकोळ जखमा झाल्या असून मुका मार लागला आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.